साखरेपेक्षा गूळ चांगला ही म्हण अलीकडच्या काळात अनेकदा ऐकायला मिळते. तुम्ही पण ती ऐकली असेल. अलीकडच्या काळात आरोग्य आणि तंदुरुस्तीवर भर दिला जातोय. मधुमेहाचा धोका वाढत असताना अनेक लोक आपल्या खाण्याच्या सवयीमध्ये बदल करत आहेत. काही जण गोड पदार्थ, मिठाई कमी करत आहेत, तर काही जण साखरेला पर्याय शोधत आहेत. यावर उपाय म्हणून साखरेऐवजी गूळ आणि मधाचा वापर केला जातो. गुळाचा वापर रोजच्या चहापासून ते सणासुदीच्या मिठाईपर्यंत सर्वच गोष्टींमध्ये हल्ली केला जातो. आपल्याला मार्केटमध्ये फिरत असताना गुळाच्या चहासाठी प्रसिद्ध असलेले अनेक चहाच्या टपऱ्या दिसतील, पण साखरेपेक्षा गूळ खरंच चांगला आहे का, यावर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. साखर आणि गूळ या दोन्ही गोष्टी उसापासून बनवल्या जातात, परंतु त्यावर प्रक्रिया करण्याची पद्धत वेगळी आहे. पांढरी साखर ही एक रिफाइंड स्वीटनर आहे. Sulphur dioxide, calcium hydroxide, phosphoric acid यासारखी रसायने वापरून त्यावर प्रक्रिया केली जाते. त्यामुळे उसातील जीवनसत्वे, प्रथिने आणि खनिजे यासारखी पोषक तत्वे नष्ट होऊन जातात. एकूण त्यात कॅलरी शिवाय काहीही साखरेमध्ये उरत नाही. हेच गूळ बनवताना उसाचा रस हा उकळला जातो. उसाच्या रसातील पाण्याचं पूर्णपणे बाष्पीभवन होईपर्यंत ते उकळलं जातं. मग ते घट्ट झालेले मिश्रण ब्लॉकमध्ये भरलं जातं. त्यात रिफाईंड असा काही प्रकार नसल्यामुळे गुळामध्ये काही पोषक तत्वे तसेच राहतात. संपूर्ण साखर आणि गूळ यातील फरक म्हणजे पोषक घटक. गुळामध्ये पोषक तत्व असतात, तर साखरेत ते जवळपास नसल्यास जमा असतात. कॅलरीच्या बाबतीत मात्र हे दोन्ही पदार्थ समान असतात. साखरेमध्ये कोणतेही प्रथिने किंवा खनिजे नसल्यामुळे ती लवकर पचते आणि तेवढ्याच लवकर रक्तात शोषली जाते. यामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी लगेच वाढते. जसजसे ग्लुकोज वाढते तसतसे स्वादुपिंड इन्सुलिन सोडते. इन्सुलिन पेशींना रक्तातील वाढलेले ग्लुकोज शोषून घेण्यास सांगते. हेच कारण आहे की जेव्हा तुम्ही चॉकलेट सारख्या गोष्टी खाता तेव्हा तुम्हाला उत्साही वाटते. गूळ खाल्ल्यावर सुद्धा असेच वाटते, पण तसं वाटत नसेल तर गुळामध्ये प्रथिन आणि खनिज असल्यामुळे तो साखरेपेक्षा थोडा हळू पचतो. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी हळूहळू वाढते. गूळ आणि साखरेतील कॅलरीज मध्ये फारसा फरक नसतो. साखर किंवा गूळ मर्यादेपेक्षा जास्त खाल्ल्यास आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मिठाईच्या अतिसेवनामुळे शरीर, यकृत आणि स्नायूंच्या पेशीमध्ये अतिरिक्त ग्लुकोज साठवले जाते व त्याचा हळूहळू चरबीमध्ये रूपांतर होतं. ज्येष्ठ आहार तज्ज्ञ जानकी श्रीनाथ सांगतात, गोड पदार्थांचा मेंदू आणि शरीराच्या इतर भागावर परिणाम होतो. तरुण वयात त्वचेवर सुरकुत्या पडण्याची आणि म्हातारपणी छाया दिसण्याची शक्यता असते. पोषण तज्ज्ञ सुजाता स्टीफन सांगतात, गुळात काही पोषक घटक असतात, पण तुम्ही ते जितकं कमी प्रमाणात घ्याल तितकं चांगलं. साखरेसाठी पर्याय शोधण्यापेक्षा गोड कमी करण्याचा सल्ला हे एक्सपर्ट देत असतात. साखरेचा शरीराला कोणत्याही स्वरूपात फायदा होत नाही. साखरेऐवजी गूळ किंवा मध यासारख्या गोष्टी आपण खायला सुरुवात केल्यास त्याची सवय लागण्याचा सुद्धा एक धोका असतो. तुम्हाला तुमचं वजन नियंत्रणात ठेवायचं असेल किंवा कमी करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या रक्तातील साखरेची पातळी ही कमी करावी लागेल. त्यावर गोड कमी करणे हा एकच उपाय आहे. आरोग्याच्या कारणास्तव किंवा फिटनेससाठी पर्याय शोधण्यापेक्षा गोड पदार्थ कमी करणं कधीही चांगलं. दररोज साखरमुक्त पदार्थांचं सेवन केल्याने आरोग्यालाही खूप सारा हातभार लागतो. काही डॉक्टर सांगतात की साखर पूर्णपणे बंद करणे गरजेचं नाही, परंतु त्याचं प्रमाण कमी करणं खूप आवश्यक आहे. मिठाई, थंड पेय, चॉकलेटच्या रूपाने साखर शरीरामध्ये जाते. त्यामुळे हा सल्ला लक्षात ठेवावा की चॉकलेट, थंड पेय हे कमी प्रमाणात खाल्ली जाणं आवश्यक आहे. मधुमेहाच्या पेशंटना साखरेइतकाच गुळाचाही धोका असतो. साखर, गूळ, मध यापैकी कोणतेही पदार्थ शरीरात गेल्यावर ग्लुकोजमध्ये रूपांतरित होतात. मधुमेहाचा त्रास असलेल्यांनी गूळ, साखर, खजूर यापासून दूर राहिलेलं बरं, कारण या पदार्थामुळे त्यांची शुगर लेवल वाढेल व त्यांना भविष्यात अनेक त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मधुमेहाचा त्रास असलेल्या लोकांनी कोणताही गोड किंवा स्वीट पदार्थ खाणं टाळणं आवश्यक आहे. पण जे नेहमी साखर नियंत्रणात ठेवतात व आपल्या आहाराबाबत काळजी घेतात त्यांनी अधूनमधून गोड खाल्लं तर फार मोठा धोका होत नाही. अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या मते गूळ, साखर, मध यापैकी कोणताही पदार्थ वीस ते छत्तीस ग्रॅमपेक्षा जास्त खाऊ नये. पुरुषांना नऊ चमचे म्हणजे छत्तीस ग्रॅम आणि महिलांना सहा चमचे म्हणजे पंचवीस ग्रॅम गोड खाण्याचा सल्ला दिला जातो. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच हू असं सांगते की आपला जो आहार असतो रोजचा त्यामध्ये पाच टक्क्यापेक्षा स्वीटचं प्रमाण कमी असणं आवश्यक आहे. रोजच्या आहाराच्या पाच टक्क्यापेक्षा जर कमी गोड आपण खात असाल तर आपल्याला कोणताही त्रास होणार नाही, पण त्यापेक्षा जर जास्त खात असाल तर नक्कीच तुम्हाला भविष्यात त्रास होऊ शकतो. त्यामुळे फिट राहण्यासाठी व विविध आजारांपासून दूर राहण्यासाठी आपल्या आहारामध्ये साखर कमी करा, योग्य ती एक्सरसाइज करा, तरच तुम्ही आजच्या जगामध्ये फिट राहू शकता. धन्यवाद. जय हिंद.